पत्रकार परिषद विषय वसंत मोरेच्या विरोधात विनयभंग व चरित्रहनन आणि सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल करण्याबाबतची मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सहकारी विभागाध्यक्ष सुधीरभाऊ धावडे यांच्या दहा जुलै रोजी एक त्यांनी पोस्ट टाकली होती आणि त्या पोस्टला ज्या पद्धतीने वसंत मोरे यांचा भा भाचा प्रतीक कोडितकर असेल आणि त्याचे बाकीचे इतर सर्व सहकारी यांच्या माध्यमातून म्हणजे एकदम गलिच्छ पद्धतीने त्याला कमेंट टाकणे किंवा एखाद्या महिलेला लज्जास्पद असं काहीतरी बोलणे अशा पद्धतीच्या संपूर्ण आजची पत्रकार परिषद आहे. खरं तर बऱ्याच वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून जर आपण एकमेकाच्या विरोधात काम करत असू तर मार्मिक बोलणं एक वेळा एकमेकाला आपण एक्सेप्ट करू, पण ज्या पद्धतीने वैयक्तिक लेवलला आणि आई, बहीण, बायको यांच्या विरोधात किंवा यांच्याबद्दल एकदम चुकीच्या पद्धतीने शिवीगाळ करणे किंवा वाईट वाईट लिहिणे, मला वाटतं की त्याच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आम्ही महिला आयोगाला सुद्धा या ठिकाणी तक्रार दिलेली आहे, त्याचबरोबर पोलीस कमिशनरांना सुद्धा तक्रार दिलेली आहे. त्यांच्यावर इतर बाकीच्यांवर एक गुन्हा दाखल झाला आहे. काल रात्री प्रतीक कोडितकर आणि इतर सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. पण आमची मागणी एक आहे की हे सर्व घडवणारा किंवा यांचा ज्या पद्धतीने सांगून हे सर्व करत असणारा वसंत मोरे यांच्यावर सुद्धा हा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची सर्वात पहिली मागणी आहे. त्या संदर्भातली ही पत्रकार परिषद आहे. याच्यातली अजून खोलवर माहिती आमचे सहकारी मित्र सुधीर धावडे देतील.